हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.
लेपन करण्यासाठी आपल्याला मी थोडी हळद, त्यामध्ये थोडं गोमूत्र आणि त्यामध्ये मी गंगाजल टाकते आहे. तर थोडं गंगाजल आणि थोडं पाणी असं मिक्स करून घेतलेलं आहे. मी थोडं पातळ मिश्रण केलेलं आहे, कारण थोडं लाव म्हणजे एकदम व्यवस्थित लागलं जातं. आणि बघा या पद्धतीने सर्व लेपन करून घ्यायचं आहे या पद्धतीने आपल्याला उंबरठ्याला. आणि आपल्या आजूबाजूची जी चौकट आहे त्यालासुद्धा थोडं लेपन करायचं आहे आपल्याला. तर ह्या पद्धतीने म्हणजे सगळ्या बाजूला आपल्याला छानपैकी लेपन करून घ्यायचं आहे. मी पट्टी लावलेली आहे त्यामुळे मी त्याच्या साईडला करते आहे, त्यावरती सुद्धा एक छोटा हात फिरवून घेतलेला आहे. आणि बघा साईडला थोडं आपल्याला पूर्ण वरपर्यंत नाही करू शकले तर थोडं थोडं तरी आपल्याला चौकटी आहे त्यालासुद्धा आपल्याला छान असं लेपन करून घ्यायचं आहे. थोडा हात फिरवून घ्यायचा, कारण दिवाळीच्या दिवशी जेवढं आपण सुशोभीकरण करू किंवा जेवढं आपण म्हणजे असं हे लेपन वगैरे करतोय आपण त्याच्याने नकारात्मकता बाहेर जाते आणि घरात खूप प्रसन्न वातावरण असतं. त्यात आपण दिवाळीच्या दिवशी छान रांगोळी वगैरे काढतो, दिवे लावतो, त्याने तर खूप छान प्रसन्न वाटतं. तर बघा या पद्धतीने मी इथे एक रांगोळी काढलेली आहे. इथे मी पिवळ्या कलरची पावलं आणि इकडे लाल कलरची पावलं अशी दोघं साईडला उमटवून घेतलेली आहेत रांगोळीने. त्यानंतर बघा असं छान आपल्याला आपलं मुख्य दरवाजा छान सुशोभीकरण करायचं. त्यानंतर लक्ष्मीपूजनाच्या लक्ष्मीपूजनाची आपल्याला मांडणी आपल्या देवघराजवळ करायची आहे. तर त्यामध्ये श्री लक्ष्मीनारायणाचा फोटो, सोने चांदी, आपले जे काही दागदागिने असतात त्यांची पूजन आपण करतो. कुलदेवतेचा टाक, जोडपानावर कुबेराची सुपारी, श्री लक्ष्मी नाणे किंवा प्रतिमा, नारळ, स्वस्तिक काढून बाहेरून पूजा करून आणलेली केळसुनी, म्हणजे जी आपण नवीन केळसुनी आणतो तिला बाहेर ठेवतो, तिची पूजन करून आपण घरात आणतो. त्यानंतर खोबरे वाटी व त्यात खडीसाखर, लाह्या बत्ताशे यांना खूप जास्त महत्त्व असतं लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लाह्या बत्ताशांना. त्यानंतर देव्हाऱ्यासमोर एक मोठा पाट ठेवायचा आहे आणि त्यावर पूजेसाठी आणलेले सर्व नवीन आपण पूजा मांडणी करायची आहे आणि नवीन वस्त्र अंथरायचे आहे. त्यानंतर तुम्हाला दिसत असेल जशी पूजे मांडणी केलेली आहे त्या पद्धतीने आपल्याला मांडणी करायची आहे. तर पाटावर स्वस्तिक काढायचं आहे, त्यावर बाहेरून पूजा करून आणलेली केळसुनी ठेवायची आहे. पाटावर डाव्या बाजूला लक्ष्मीनारायण यांची प्रतिमा ठेवायची आहे. त्याच्या त्यासमोर दोन स्वतंत्र जोडपानावर कोजागिरी पौर्णिमेस वापरलेल्या दोन म्हणजे ज्या सुपाऱ्या आपण कोजागिरी पौर्णिमेला वापरतो लक्ष्मी आणि कुबेराची, त्या सुपाऱ्या आपल्याला लक्ष्मीपूजनात वापरायच्या आहेत. त्यानंतर दोन सुक्या नारळाच्या वाट्यांमध्ये अनुक्रमे खडीसाखर व बत्ताशे सा म्हणजे बत्ताशे लाह्या भराव्यात आणि त्यानंतर ते दोन्ही वाट्या जोडपानावरील सुपारी स्वरूपातील देवा देवतांच्या समोर ठेवायच्या आहेत. लक्ष्मीनारायण यांच्या प्रतिमेशेजारी कुलदेवताचा टाक ठेवायचा आहे. त्याच्या त्यासमोरील बाजू चार हत्तींनी युक्त असलेली माता लक्ष्मीची प्रतिमा अथवा नाणे ठेवायचे आहे. त्यासमोर एक नारळ ठेवावे आणि आपले जे काही पैसे, सोने, दागदागिने, फराळाचे पदार्थ आहेत ते ठेवायचे आहेत. आणि पूजेच्या उजव्या बाजूस शंख तसेच डाव्या बाजूस घंटा आपल्याला ठेवायची आहे. अशा पद्धतीने पूजेची मांडणी करायची आहे. आणि पूजेसमोर तसेच प्रवेशद्वार आणि तुळशी वृंदाना वृंदानाजवळ आपल्याला रांगोळी काढायची आहे, सुशोभी सुशोभीकरण करायचं आहे. आणि तुळशीपासून जसं सांगितलं तुळशीपासून पूजेपर्यंतच्या ठिकाणापर्यंत लक्ष्मीची पावलं तसेच गाईचे पावले आपल्याला काढायची आहेत. तदनंतर देवघर व प्रवेशद्वार तसेच तुळशीजवळ पणत्या प्रज्वलित करायच्या आहेत. आणि पूजेला सुरुवात करताना घरात तुपाचा दिवा, धूप लावायचा आहे, सर्वत्र गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे आणि घरात वातावरण अगदी शांत ठेवायचं आहे. टी व्ही, टेप हे सगळं बंद ठेवायचं आहे. त्यानंतर पूजन विधी, जसं आपल्याला आपल्या दिंडोरी प्रणित पुस्तकामध्ये सणवार व्रत वैकल्य यामध्ये सांगितलं आहे त्या पद्धतीने तुम्ही पूजा करा. साधी सरळ सोपी अशी पूजा आपल्याला करायची आहे. मन मनोभावे पूजन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सेवा त्या दिवशी करायची असते. एक माळ ऋणनाशक गणेश मंत्र, एक माळ श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ कमलात्मक मंत्र, एक माळ श्री मंत्र, एक माळ षोडशी मंत्र, एक माळ श्री विष्णू गायत्री मंत्र, एक माळ श्री विष्णूचा मंत्र, एक माळ श्री कुबेर मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक वेळा गीतेचा पंधरावा अध्याय, गीतेचा अठरा नावे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा विष्णू सहस्रनाम स्तोत्र, एक वेळा श्री ललिता सहस्रनाम व एक वेळा श्री राम रक्षा स्तोत्र. तर एवढी ही सेवा आहे जी आपल्याला त्या दिवशी करायची असेल करायची असते. जशी आपल्याला जमेल, जशी आपल्याला शक्य होईल त्या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. जेवढी आपल्याने होते म्हणजे जेवढी आपण करू शकतो तशी, किंवा बारा वाजेपर्यंत आपल्याला जागरण करायचं असतं तर आपण बारा वाजेपर्यंत जागरण करतो तेव्हासुद्धा आपण ही सेवा करू शकतो, म्हणजे वाचन करू शकतो. तर अशी ही छोटीशी माहिती होती लक्ष्मी पूजनाची. जर ही तुम्हाला मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.